डीपसीकमुळे काय झालंय की एक मोठी क्रांती झाली. क्रांती ह्यासाठी की डीपसीक हा तुमच्या मोबाईलवर, तुमच्या लॅपटॉपवर आणि अशा कुठल्याही डिव्हाइसवर ज्याच्यामध्ये 8 GB एवढा रॅम असेल तिथे लोकली रन होतो तो. तुम्हाला खूप सारे टोकन्स खर्च करावा लागत नाही. आणि हा ओपन सोर्स म्हणजे काय की तुम्हाला ह्याचा जर वापर करायचा आहे, ह्याचा API वापरायचा असेल तुम्हाला, तर ह्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरनेट चालू ठेवावं लागत नाही. तुमच्या लोकल कम्प्युटरवरती हा तुम्हाला चॅट करू शकतो तुम्ही त्याच्याबरोबर आणि तो तुम्हाला उत्तरं देऊ शकतो. इतकी मस्त सुविधा झालेली आहे. आणि ह्यांना जे ट्रेन करायला पैसे लागले होते ते 5%च लागले होते ओपन AIच्या मॉडेलला लागणाऱ्या पैशांपैकी. हां, गडबड फक्त एवढीच आहे की तुम्ही चायनाच्या विरोधात काही विचारलं तर मात्र तो तुम्हाला काही सांगणार नाही किंवा त्याला माहीत नाही असं वगैरे सांगेल. बाकी काही तुम्ही त्याला विचारा, त्याची लर्निंग परफेक्ट आहे. आणि ह्यामुळे होणार काय आहे तर रिसर्चसाठी, आर्टिकल्स लिहिण्यासाठी किंवा क्रिएटिव्हिटीसाठी जो काही किंवा भारतासारख्या देशाला जे काही अमेरिकाच्या नवीन रूलनी आपल्याला ते AI related technology आपल्यासाठी रोखणार होते, आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे या DeepSeek AIच्या माध्यमाने. इनफॅक्ट भारताला शिकलं पाहिजे की आपण सुद्धा असं काहीतरी बनवणं गरजेचं आहे. आणि जे कारण डीपसीकचंच मॉडेल ओपन आहे, आपण हे त्याचंच बघून त्याच्यावरती अजून काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतंय.